चला.
कुठं?
तुम्ही जाता ना मग मला पण सोडवा ना तिथं श्रीगोंद्यात.
माझं काम आहे, मी काय तिकडे येणार नाही. तू या पद्धतीने जाऊ शकतेस.
अहो असं काय करते, पहिलाच दिवस आहे आज माझा.
आणि मग मी काय करू? तू पहिला दिवस आहे तर मी सांगितलं होतं जॉब करू नको म्हणून. तू चालत तू जा, आणि तुला लय नानाची काळजी होती, नानाला घेऊन जा.
अहो असं काय बोलताय, आता मी एवढं शिक्षण घेतलंय, कशासाठी घेतलंय?
अरे राहना घरी, मी इथं निवांत राहते. कोण धावपळ करायला सांगितली? इथून जाते पण बस अं, गाडीवरून तिथून परत बस बस पकडून जायचं, काय चाललं पाहिजे एवढं?
अहो पण मग मी एवढं शिक्षणाचा काहीतरी फायदा झाला पाहिजे ना. आणि माझी इच्छा पण होती का मी जॉब करावं.
हा ते जो जॉब तो या पद्धतीने करत नाही, नको करू. तू गप घरी बस बरं.
अहो असं काय करताय, आता झालंय सगळं, सगळे तयार झालेत.
मला नाही माहिती बाकीचं काय. हो, मी माझा चाललोय सर्व तू.
ऐका ना, मला सोडवा ना पण तिथं.
अरे पण नाही टाईम मला तेवढा. आणि तसं पण नाहीच म्हणलेलं मी मी कसाच येणार नाही. तू किती म्हणले तरी हातापाया पडले तरी येणार नाही.
अहो पण एका नवऱ्याचं कर्तव्य असतं बायकोला सपोर्ट करणं.
हा मग मी करतोय ना, जा घरी.
अहो पण माझी इच्छा आहे ना, असं का करताय तुम्ही?
तसलं नको विचारू मला, तसलं इमोशनल नको करू मला, आधीच सांगतोय. तू तो या पद्धतीने जा बरं. सांगितलं ना तू, तसलं काय बोल नको.
अहो पण असं काय करताय, सोडवा ना पण.
अरे तुम्ही इथंच आहे का अजून? ए अरे सोडून ये तिला पटकन जा.
मला काम आहे, मी काय जाणार नाही कुठं.
अरे असं काय करतो तू एवढा? आता तिने मेहनतीने इंटरव्ह्यू दिलाय, पास झाली, जाऊ दे ना नोकरीला तिला.
हा पण माझी इच्छाच नाही. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं ना, मला विचारलं होतं त्यावेळेस.
हे बघ, तुझं बी शिक्षण चांगलं झाले, तू चांगली नोकरी करतोय, असं आडगेवानी वागून जमत असते का? तुमच्या इथं बी कितीतरी पोरी कामाला येतात, हिने आलं म्हणून काय फरक पडतोय?
मी थोडी माहीत देणार तवा हिच्यासाठी जायचं अं, ऑफिसला नेऊन सोडा. हे कोण सांगितलंय तुम्हाला? काय तुम्ही जा घ्या गाडी, मी जातो माझ्या पद्धतीने.
हे बघ, तुला नसनच यायचं ना सोडवायला तर माझं मी सुद्धा सोडू शकतो बरं का तिला, आणि तिला न्यायला सुद्धा आणाय जाईन. शेवटी सुना असली तरी पुरीसारखी आहे माझी ती, तिची हाऊस बघायचं माझं काम आहे आणि तिची इच्छा बी पूर्ण केली पाहिजे. अरे पैशासाठीच नोकरी करते असं नसतंय बाबा, तिचं बी काहीतरी अं, आयुष्यात काहीतरी ध्येय असेल, इच्छा असेल, तिला काहीतरी स्वाभिमानी म्हणून नोकरी करायची असेल ना. त्यात काय बिघडलं तिने नोकरी केली म्हणून? अरे एवढं चांगलं शिक्षण केलंय तिने, तिच्या आई बापांनी एकुलती एक पोरगी म्हणून तिला काही कमी पडून नाही दिलं, आणि आता तिचं शिक्षण घरात बसल्या बसल्या सडायला लावतो का तू? हा अजून थोड्या दिवसांनी तिला म्हणलं मी घरच्या घरी शिकवणी घे, नाही तर काय क्लास घ्यायचं ते घे, पण आता करायचं तर करू दे ना तिला नोकरी, तेवढंच तिचं पण अं, आपलं अभ्यास एकदा उजळणी होईल. आला तर तू नोकरी करतोय, तुला काय बोललो का मी?
नाही.
आपल्या घरात शेतीवाडी चांगली आहे का नाही? तरी सुद्धा तू नोकरी करतोय, कारण तुझ्या शिक्षणाचा उपयोग व्हावा, तुझा बी एक स्वाभिमानी आहे, चार पैसे हातात यावं, मानाने मिरवावं म्हणून करतोय ना. मग तिची इच्छा तिची असेल तर त्यात चुकलं काय रे?
नाही बरोबर आहे.
आणि मग उगा येड्यावानी करायचं काहीतरी.
बरं चल जाऊया.
जा आणि चांगल्या मनाने सोडव जरा तिला.
हा ठीक.
अरे एवढी बायको शिकलेली तुझी, चांगली नोकरी करते, तुला अभिमान पाहिजे, तर तू तिलाच आडवं लागला वय.
जाऊ दे ना, चुकलं माझं.
हा जा पुरी.
हो येते ना.
आणि जाताना पेड बिड ने, पहिला दिवस आहे तिचा.
जाऊ का?
हा.
काय झालं?
सॉरी बरं का,
का बरं?
आज माझी मलाच लाज वाटायला लागली. एवढं शिकलेलं असून पण मला काही अं, काय करावं समजलं नाही. पण बघितलं का आपलं तात्या अडाणी असून पण किती समजून सांगतंय.
हम्म. खरंय. बरं.
सॉरी बरं का, पण तुझी माफी मागतो परत एकदा.
अहो काही नाही एवढं, तुम्हाला तुमची चूक कळाली ना बस.
हां ठीक.
हो माझी फक्त एवढीच इच्छा होती की मी जॉब करावं.
नाही ठीक आहे, आता मी तुला सोडवाय पण येतो आणि संध्याकाळी न्यायला पण येईन.
खरंच?
हां, आणि तुला जर काही गरज असेल ना तर मला काही वस्तू समजा लॅपटॉप लागलं तर इथं मला सांग, आपण नवीन लॅपटॉप घेऊ.
ठीक आहे चालेल.
ठीक आहे, बस चल. आणि तुला गाडी पण घेऊन देतो एक महिन्याने अजून.
आई thank you.